आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की बिना तेलाची चपातीसुद्धा कशा पद्धतीने एकदम अशी टम्म फुगू शकते.
हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर या ठिकाणी ही जे आहे तुम्ही म्हणत असाल ही काय आहे, तर हे साई आहे. मी आठ दिवसाची साचवली होती आणि मला त्याचं तूप बनवायचं होतं. मग त्यासाठीच मी आता इथं ना एक नॉनस्टिकचा पॅन ठेवलेला आहे आणि ती साय ना मी सकाळपासून फ्रीजमधून बाहेर काढून ठेवली होती, म्हणून मग ती पातळ अशी झालेली आहे आणि त्याला फेटून घेतलं म्हणजे निम्म अर्ध लोणी काढल्यासारखंच आहे. पण मला ही लोणी काढून तसलं बनवायचंच नव्हतं, ते खूप जास्त प्रोसेस आहे लाँग आणि त्यात खूप भांडे पण भरतात, हात पण भरतो, वेळ पण जातो सगळं. यात फक्त थोडासा झाक गेला तर गॅसच एक्स्ट्रा जात असेल, पण मला हीच प्रोसेस आवडते आणि मी हीच प्रोसेस कायम करत असते. तसं पण करते कधीमध्ये, पण ते ना मला एवढं नाही आवडत, हेच जास्त आवडतं. आपल्या गॅसवरती साय ठेवून द्या आणि मग ती आपोआप जेव्हा तूप सोडेल मग तेव्हा ते तूप आणि बेरी वेगळी वेगळी करा. आणि मला ना हे तुपाचा वास पण इतका आवडतो ना गावरान तुपाचा, आणि त्यातले त्यात ना हे शुद्ध गाईच्या तुपा दु शुद्ध गाईच्या दुधाची साय होती, त्यामुळे वास तर एक नंबर येत होता. तर इथं ना आता ते झालेलं आहे करून सायचं तूप, म्हणजे बऱ्यापैकी झालं होतं आणि आता ना पूर्ण झालं आहे. त्यां त्यासाठीच ना मग मी आता इथे एक छोटीशी कढई घेतली आहे. कढई का घेतली, कारण का ना डायरेक्ट जारमध्ये जर काढलं ना तर ते एक काचेचा जार आहे माझा तुपाचा, पण तो पण ना हे तडकण्याची भीती असते किंवा हे होण्याची फुटण्याची भीती असते जास्त हीटमुळे. त्याच्यामुळं ना मी आता काय केलं आहे या ठिकाणी ना कढवताना पण ते नॉनस्टिकच्या पॅनमध्ये कढवलं, म्हणजे जेणेकरून त्यातलं सगळं निघेल, खाली काही चिकटणार नाही. म्हणजे मग मला त्या पॅन पॅनमध्ये म्हणजे त्या कढईमध्ये परत दुसरं काहीतरी बनवता येईल, भाजी वगैरे, म्हणजे त्याला जे चिकटलेलं तूप असेल ते सुद्धा वाया जाणार नाही. आणि हे छोट्या कढईमध्ये पण ह्यासाठीच काढलं की त्यात पण मी काहीतरी बनवेल, म्हणजे मग त्यातलं पण तूप वाया जाणार नाही. अशा पद्धत अशा ह्याच्यामुळे मी असा विचार करून मी दोन्ही पण छोट्या छो एक छोट्या कढईत काढले आणि एक मोठ्या कढईतून ड्रेन करून छोट्या कढईत काढले. तर या ठिकाणी ना ह्या चाळणीचा मला खूप उपयोग झाला, म्हणजे खास करून तुपासाठी. तर याच्यातून ना तूप खूप छान असं खाली गाळल्या पण जातं आणि ती सगळी बेरी पण साचते. छोट्या गाळणीने ना खूप त्रास व्हायचा, थोडं थोडं गाळत बसावं लागायचं, टाईमपास पण भरपूर व्हायचा. त्याच्यामुळे मग मी ही गाळणी खास तुपासाठीच आणली होती आणि माझा ते पर्पज सक्सेस झालेला आहे. ज्या कारणासाठी मी ती आणली होती ते सगळं सक्सेस झाले. आणि इथं ना ती गाळणी मला त्याच्यावरती ठेवताच येत नव्हती. मग मी प्रयत्न करत होते कशावर तरी, त्याला म्हणजे थोडीशी चिकटत होती खाली तुपामध्ये, त्यामुळे मग नंतर ना मग मी एक आयडिया पण केली त्याच्यासाठी.
त्याच्यातून थोडं असं तुम्ही पाहू शकता की थेंब थेंब तूप गळत होतं, म्हणून मग म्हटलं नको ते चिकटायला अजून, मग ते गळणारच नाही. त्याच्यामुळं ना मग मी आता ही इथं एवढं तूप निघालं आहे. आणि इथं मी एक आयडिया केले की ना ते गाळणी हे चाळणीचे ते दोन हे आहेत ना त्याच्या खाली ग्लास ठेवला आणि इकडून पण एक ग्लास ठेवला, म्हणजे खाली टिपका टिपका करून ते तूप पण गळेल आणि खालचं तूप पण त्यामध्ये मर्ज होणार नाही त्यासाठी. आणि ही ट्रिक कशी वाटली तुम्हाला? ही ट्रिक <laughs> काहीतरी जुगाड मी करतच असते घरात. तर आता ना ते तू तूप आहे ना ते पण आता मला जारमध्ये काढून घ्यायचं होतं, पण डिरेक्टली जारमध्ये न घालता म्हटलं परत एखादा थेंब ज्या खाली गेला तर उगीचच नासधूस व्हायचं, खा म्हणजे खाली सांडलं तर उगीचच वायाला जायचं. एवढं महागाचं तूप असतं हे आणि गाईचं तूप तर खूप आणि घरगुती केलेलं आहे त्याच्यामुळे. आणि मग मी त्यासाठी जारच्या खाली पण एक डिश ठेवली आणि ते जार ना म्हणजे जारमध्ये तूप ओतताना पण ना हे तेलाचं तेल ओतण्यासाठी बॉटलमध्ये तेल ओतण्यासाठी मला आलं होतं. मी जेव्हा काचेच्या बॉटल मागवल्या होत्या तेलासाठी तेव्हा हे रिसीव झालं होतं मला त्याच्यासोबत. तर मग ते मी ह्याच्यासाठी पण यूज करते आणि भरपूर असं तूप पण निघाले आणि मग ते तूप वगैरे मी ते ठेवून दिलं. आणि त्यानंतर ना आज सोमवार होता ॲक्च्युली, महादेवाचं, माझं सोळा सोमवारचं व्रत पण चालू आहे. तर मग मी ते पूजा वगैरे पण ते पण दुपारी करून घेतलं होतं. आणि मग त्यासाठीच मला मलिदा पण करायचा होता प्रसादासाठी, तर मग त्यासाठीच मला आज तुपाची गरज होती खास, तर म्हणून मग मी तूप केलं, नाही तर बाकी काही घाई नव्हती तुपाची. पण मलिदामध्ये टाकायला तूपच नव्हतं, कारण तूप सगळं संपलं होतं घरचं. आणि मग ही आठ दिवसाची साचवलेली साय होती माझ्याकडे, मग मी त्याच साईपासून तूप बनवलं. आणि आता ना इथं मी पीठ मळते आहे, मलिदा बनवायचा आहे मला त्याच्यासाठी. आणि खरं तर माझं Weightloss पण चालू आहे, पण उपवास असल्यामुळे मग मी मला त्याच्या <laughs> ऑप्शन नाही आहे दुसरा काही की मला दुसरं काही खा खाता येईल म्हणून मग मलिदाच खा खाणार आहे. आणि तसंही माझा आज सॉल्ट फ्री डे पण होता, तर मग सकाळी पण मी पपई खाल्ली होती, फक्त एक एक पण नाही सॉरी, थोडीशी अशी डिश भरून खाल्ली होती. आणि त्याच्यानंतर ना आता मग आता रात्री उपवास सोडायला मला मलिदा खायचा होता, त्यासाठी मग मी इथं पीठ मळते आणि बिना मिठाचं पीठ मळायचं असतं ना मलिदाला, त्यामुळे मी तसंच मळते. आणि थोडं एक्स्ट्रा पण मळते, एक दोन चपात्या होतील पिल्लूला आणि आहोंसाठी पण.
आणि पीठ छान पाणी लावून लावून व्यवस्थित असं मऊ असं मळून घेतलं आणि त्यानंतर मग ते भिजण्यासाठी ठेवून दिलं. पिठाला ना जेवढं आपण छान मळू, थोडासा आपलं कष्ट घेऊ तिथं, तर पीठ त्यानंतर खूप छान मळलं जातं. म्हणजे थोडंफार कष्ट लागतंच पीठ मळायला. आणि त्यानंतर ना पीठ मळून ठेवलं एक साईडला. आणि ना मला आहोंसाठी भेंडीची भाजी करायची होती, मग त्यासाठीच मग आता मी इथं भेंडी आणि टोमॅटो धुवून घेतलं आहे आणि त्याचं पाणी गळू नये म्हणून खाली ते टॉवेलवर ठेवलं. तसं तर काही पाणी नव्हतं जास्त, पाणी सगळं निथळलं होतं, पण तरी पण खाली तिथं ओलं होऊ नये म्हणून मग तिथं टॉवेलवर ठेवलं. आणि आता इथं ना कांदे वगैरे कापून घेते. तर भेंडीची भाजी मी सिम्पल करणार आहे, शेंगदाणे वगैरे न टाकता, फक्त कांदा टोमॅटोची. तर तुम्ही पुढे पाहालच, मी एकदा शेअर पण केलेली ही भेंडीची भाजी. तर खूप छान होते सिम्पलमध्ये आणि भेंडी मसाला म्हणतात ह्याला. तर उभा कांदा कापायचा आणि उभा टोमॅ टोमॅटो पण उभंच कापायचं आणि भेंडी पण अशी ना बऱ्यापैकी तिरकी तिरकी कापायची, म्हणजे ना त्याने खूप छान टेक्स्चर पण दिसतं, दिसायला पण भाजी छान दिसते आणि चवीला पण छान लागते. आणि तसं तर भेंडीची भाजी कशीही केली तरी छानच लागते. म्हणजे आम्हाला स्पेशली आमच्या घरात सगळ्यांना भेंडी इतकी आवडती. कशीही केली, सिम्पल केली, नुसती जिरे मोहरीचं फोडणी देऊन नुसती मिठाची जरी केली ना तरी भेंडी छानच लागते. तर मी भेंडीमध्ये कायम वेगळे वेगळे प्रकार ट्राय करत असते. भेंडी म्हणा, वांगं म्हणा, यामध्ये खूप छान खूप सारे प्रकार आहेत ट्राय करण्यासाठी हे सारखे ह्या भाज्यांमध्ये, तर त्यात मी करतच असते. तर या ठिकाणी ना आता ती मी भेंडी ह्याच्यात टाकली होती त्या कपड्यात आणि त्यानंतर मग ती छान अशी अगोदर पुसून घेतली सर सगळ्या एकत्र आणि नंतर मग मी एक एक करून त्याला सगळ्या भेंडींना पुसून घेते. एक एक करून सगळ्या भेंड्या पुसून झाल्या ना परत मग त्या भेंड्या त्याच कपड्यावरती शिफ्ट के करते मी तिकडं, कारण मला भेंड्या या चॉपिंग बोर्डवर भेंड्या कापायच्यात. आणि भेंडी कापण्यासाठी ना ही एक ट्रिक आहे, म्हणजे भेंडी कापताना जी चाकू आपल्या त्या भेंडीला चिकटल्या जातो ना, त्याच्या त्या लाळीस लाळीस त्याचं हे जे निघतं त्याच्यामध्ये, तर चाकूला थोडंसं अगोदर ना तेल लावून घ्यायचं, म्हणजे ना चाकू चिकटल्या जात नाही त्या भेंडीला आणि एकदम सहज भेंडी अशी वेगळी होते, सेपरेट होते आणि कापल्या पण जाते लवकर. तर ना आता मी अगोदर ह्या सगळ्या भेंड्यांचं वरचं जे आहे देठ असतं ते कापून मग नंतर ह्या सगळ्या भेंड्या तिरक्या तिरक्या शेपमध्ये कापून घेणार आहे. तो साईडला कांदा आणि टोमॅटो जे दिसतंय तर ते पण मी उभ्या शेपमध्ये कापून घेतलेले आहे, पण ते साईडला ठेवलं होतं कारण मला बाकीच्या स्पेसमध्ये भेंडी कापायला जागा मिळेल म्हणून म्हणून मी तिथं ठेवलं होतं. आणि एक बॅच झाल्यानंतर आता मी दुसरा बॅच पण सेम पद्धतीने तिरकी तिरकी अशी करून भेंडीची कापून घेते. आणि आता सर्व भेंडी ना कापून झालेली आहे. मग आता ना ते जे तूप केलं होतं ना त्या पॅनमध्ये, तर तो पॅन मी इथं ठेव गरम करायला ठेवला आहे ह्याच्यावरती गॅसवरती. हे असं केल्याने ना ते तूप पण जे असतं ना पॅनला चिकटलेलं ते पण वाया जात नाही आणि ते भांडंसुद्धा डबल घासण्याची गरज पडत नाही नॉनस्टिकचं वापरल्यामुळे. आणि तेवढ्या तुपात तर काही भाजी होणार नव्हती म्हणून मग थोडंसं तूप अजून टाकलं आणि मग त्या तुपामध्ये जिरे मोहरीची फोडणी देऊन घेतली. जिरे मोहरीची फोडणी छान तडतडल्यानंतर मग त्यामध्ये आपला जो उभा चिरून ठेवला होता ना मी कांदा, तो पण असा स्लाइस क स्लाइसेस असं पाडून हे करायचं आहे, म्हणजे परतून घ्यायचं आहे. तर एकच कांदा चिरला होता आणि एकच टोमॅटो चिरला होता, कारण भाजी खूप जास्त नव्हती करायची, फक्त आहोनपुरतीच करायची होती. आणि पिल्लू तर काही तिखट भाज्या खात नाही आणि मला तर उपवासच होता, म्हणून मग फक्त थोडीच करायची होती. पण ती पण थोडी करता करता तर <laughs> त्यातली पण बरीचशी उरली होती भेंडीची भाजी. कारण नाही एकट्या माणसाचं एकदम एवढं प्रमाण नाही येत, म्हणजे क प्रमाणात नाही येत करता, थोडंफार का होईना, म्हणजे ती सवयच आहे आहे लहानपणापासून की कधीच जेवण असं मापात नाही पाहिजे. जेवण कधी पण आपल्या जेवणामध्ये एक माणूस एक्स्ट्रा जेवण, इतकं जेवण तरी जास्त पाहिजे, असं म्हणजे लहानपणापासून शिकलेलो आहे. म्हणजे घरात पण तसंच होतं, मम्मीच्या इथं पण. म्हणून मग ते असं कधीच मापात होत नाही माझ्याकडून. मी कितीही थोडं थोडं टाकलं ना तरी त्यातलं उरतंच. काय आहे काय माहीत नाही, त्याच्या मागचं सायन्स काय आहे, पण उरतंच कितीही मापात केलं तरी. पुरलं नाही असं कधीच होत नाही. एकतर मग तेल खूप जास्तच हे केलं ना तर मग ते ॲटलिस्ट पुर पुरतं तरी सगळ्यांना, नाहीतर मग उरतं तरी, एकदम असं कमी कधी पडत नाही. तर आता ना इथं कांदा टोमॅटो पण छान परतून झालेत आणि कांदा टोमॅटो परतून झाल्यानंतर मग त्यामध्ये आपल्याला आपले कांदा टोमॅटो परत परतवण्यासाठी मी थोडंसं मीठ पण टाकलं होतं, कारण लवकर परतलं जातं. आणि आता त्यातनं आपल्याला आपले सिंपल घरगुती रेग्युलर मसाले टाकायचे आहेत, हळद, लाल तिखट आणि चवीसाठी थोडासा मी काळा मसाला घातला होता, जो आपला साठवणीतला काळा मसाला असतो तो. आणि इथं खाली तुम्ही पाहू शकता की मी उभ्या उभ्या आकारात भेंडी चिरून घेतलेली. तर आता ती भेंडीसुद्धा मी यामध्ये घालते आणि माझ्या इकडं चपात्या होईपर्यंत भेंडी पण शिजल्या जाईल, म्हणजे एकात एक कामं होऊन जातील आणि वेळ पण वाचेल. म्हणून हे असं कधीही स्वयंपाक करताना मी अगोदर करून ठेवत असते, अगोदरच पीठ मळून ठेवत असते जर चपातीचा प्रकार करायचा असेल तर. नाहीतर मग भाकरी करायची असेल ना तर आधी भाजी घा टाकून घेते आणि भाजी शिजेपर्यंत भाकरी होऊन जातात अशा पद्धतीचं. आणि जर चपाती करायची असेल तर अगोदर पीठ मळून घेते आणि भाजी होईपर्यंत पीठ भ भिजल्या जातं आणि भाजी शिजेपर्यंत चपात्या पण करून होतात. तर अशा पद्धतीने आता ते टाकलेले आणि भा भेंडीमध्ये तो मसाला पण छान आता मी फ्राय करून घेते. मसाला फ्राय करून झाल्यानंतर ना कमी गॅसवरती ती भेंडी मी ठेव ठेवणार आहे आणि झाकण ठेवून त्याच्यावरती म्हणजे ती शिजल्या जाईल. आणि कमी गॅसवरती ना मंद आचेवरती ती व्यवस्थित म्हणजे चिकट पण होत नाही आणि व्यवस्थित शिजल्या जाते. तर आता मग त्यानंतर मी बाकीचं ते राडा झाला होता भाजीचा तो पण आवरून घेतला आणि हात वगैरे धुवून घेतलं भाजीचे जे होते ते. आणि आता ना मी इथं ते पीठ घेतलं आणि त्या जे हे होतं ना काय आमच्या इकडं नरसाळं बोलतात ह्याला, तर त्याला जे तूप लागलेलं होतं ना ते सुद्धा मी या पिठाच्या साहाय्याने ते काढून घेते. ते तरी कशाला वाया जाऊ द्यायचं, <laughs> एक दोन थेंब तरी तूप का वाया जाऊ द्यायचं म्हणून पीठ लावून लावून त्यातलं सगळं तूप मी काढून घेतलं. आणि आता नंतर ना ते ठेवले मी आता घासायला. आणि हे गव्हाचं पीठ पण आता छान मळून झालं आहे. आणि मला ना खरं तर मलिदासाठी थोडंसं घट्टच लागत होतं, पण हे मस्त छान भिजले. मग मी त्यात थोडंसं ना अजून पीठ मिक्स केलं आणि कारण मला चपात्या पण करायच्या होत्या ना, म्हणून मग भिजलेलंच पीठ पाहिजे होतं. आणि ना मग एक थोडासा मोठा गोळा घेतला आणि त्याची एक मोठीच अशी रोटी टाईप असतं ते, त्याला काही तेल पण नसतं आणि मीठ पण नसतं, फक्त पिठातच असतं. आणि ह्या दोन जो राहिलेला गोळ्या त्यातही दोन गोळे केले, म्हणजे दोन चपात्या होतील अशा पद्धतीने, एक पिल्लूला होईल आणि एक आहोला होईल. आणि हे म्हणजे तुम्ही म्हणताल एक एकच चपाती, तर जे आम्ही सध्या डाएट फॉलो करतो आहे ना बत्तीस बारचं, तर डाएट नाही म्हणता यायचं, आम्ही जे सगळं खातो आहे घरात, आपण जे रेग्युलर खातो ते सगळं खातो आहे, फक्त ना एक घास ब बत्तीस वेळा चावून खातो आहे, बत्तीसपेक्षा जास्तच वेळा होतो आमचा, म्हणून ना एक चपाती पण खूप जास्त होते, म्हणजे इवन अर्धी भाकरीसुद्धा जात नाही आणि एक अर्धी चपाती किंवा पाऊण चपाती जात नाही, त्याच्यावरती जात नाही. तर त्याच्यामुळे ना मग आम्हाला मला स्वयंपाक पण सध्या थोडाच करावा लागतो आहे. जास्त केलं ना काही नाही होत, फक्त उरून ते मग काय होतं आपल्याला शिळं खावं लागतं. त्यापेक्षा ना मग आता मी ठरवलं आहे की मापातच सगळं करायचं, कारण उरून फेकून देण्यात काहीच अर्थ नाही आणि शिळं खाण्यात पण काही अर्थ नाही. शिळं खा जेवणामध्ये ना खूप न्यूट्रियंट्स कमी होतात जेवणामधले, त्यामुळे. आणि आता ना मग मी तो रुमाल अंथरला आहे इथं चपात्या लाटण्यासाठी, हे पण घेतलं आहे पोळपाट वगैरे, बेलना आणि पोळपाट. आणि आता ना मी तुम्हाला बिना तेलाच्या चपात्या कशा फुगवायच्या हे पण सांगणार आहे. मी या अगोदर एक व्हिडिओ केला होता की टमक कशी फुगवायची चपाती, तर तो तर तेल लावून होता, पण आता बिना तेलाच्या पण मी कशा फुगवते चपात्या ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. तर मी साईड बाय साईड भाजीला पण चेक करते झाली की नाही, कारण मी त्याला नंतर भेंडी टाकल्यानंतर मीठ नव्हतं टाकलं, त्यामुळे मीठ टाकायचं होतं मला. मग मी भाजी पूर्ण झाल्यानंतरच मीठ टाकावं लागणार आहे म्हणून, कारण भेंडीला अगोदर मीठ टाकलं तर पाणी सुटतं आणि भेंडी चिकट होते, त्यामुळे मग त्याला शेवटी मीठ टाकायचं होतं, म्हणून मी चेक करत होते भाजी शिजल्यानंतर मग मीठ टाकू म्हणून. आणि आता इथं ना ते जे मला मलिदा बनवायचं आहे ना त्याच्यासाठी पण मी ते मोठा रोटी करून घेते. रोटीच म्हणावं लागेल त्याला, चपाती पण नाही म्हणता यायचं आणि पोळी पण नाही म्हणता यायचं. थोडी जाडसर अशी केली होती, कारण त्याला ना जाडसरच लागते, खूप पातळ केल्यानंतर त्याचा खूप असा चिखल टाईप होतो. आणि ना थोडंसं ते भाजून पण कमी गॅसवरती जरा कडक भाजून द्यावं लागतं, तर तो मलिदा छान लागतो, नाही तर ना असं थो एकदम असं चिखल पीठ कच्चं पीठ खाल्ल्यासारखंच लागतं. त्याच्यामुळे ना आता मग त्याला थोडंसं भाजून देते. आणि इथं तुम्ही पाहू शकताय की मी आता चपाती नॉर्मल चपाती लाटण्यासाठी हे घेतलं आहे, पण मी आता याला तेल पण लावणार नाही आहे, तूप पण लावणार नाही, तरी पण ही चपाती फुगणार आहे. तर तुम्ही नक् नक्की शेवटपर्यंत बघा. तर आता ना इथं छोटंसं छोटी चपाती लाटून घेतली, त्याच्यानंतर त्याच्यावरती ते पीठ आपलं जे पीठ आहे ना चपातीचं, तर तेच पसरवून घेतलं, असं भुरभुरून घेतलं आणि तीन घडी केली. आणि त्याच्या घडीच्या तिथं ना अशा त्या बाजू बंद केल्यात, म्हणजे नाही तिथून हवा जाणार नाही म्हणून.
आणि त्यानंतर मग आता हे ना एकदम हलक्या हाताने पूर्ण चपाती लाटून घ्यायची, एकदम हलक्या हाताने. आणि हे मोठी आहे ना ती मी कमी गॅसवरतीच लाटते, भाजते, कारण त्याला मला थोडंसं असं आतपर्यंत शिजवायचं आहे म्हणून. आणि ना हे तीन पदरीची चपाती ना ती एकदम हलक्या हाताने आणि दोन्ही साईडला सेम पद्धतीने लाटायची आहे. कंटिन्यू उलटत उलटत अशी चपाती लाटायची, म्हणजे ती फुगल्या पण जाते. आणि एक दोन्ही अंग जर सेम लाटलेले असतील ना तर त्याचे पदर पण व्यवस्थित पडतात, दोन तीन पदर बरोबर पडतात त्याचे. त्याच्यामुळे खालची चपाती तर झाली होती लवकर लाटून, पण वरची जी चपाती तिला भाजायला थोडा वेळ लागला म्हणून जरा थांबावं लागलं. आणि आता ना ती चपाती पण भाजून झाली, मस्त खरपूस अशी भाजलेली. आणि ह्या त्याच्यामध्येच पिल्लूचं आलं की त्याला वरती बसायचं होतं, मग तो तिथं बसला साईडला. आणि साईड बाय साईड भाजी पण इथं आता शिजलेली आहे. आणि मग ती चपाती टाकली मी, जी आपल्याला साधी केली मी ती. तर त्यानंतर मग आता इथं ना ह्या भाजीला पण मीठ टाकून घेते आणि त्यानंतर मग ते छान परतून घेते. अंदाजेच मीठ टाकलेलं आहे, कारण अगोदर थोडंसं टाकलं होतं कांदा टोमॅटो परतवताना. आणि आता ना इथं हे सगळं मिक्स करून घेतलं, गॅस बंद केला आणि परत झाकण लावून ती ठेवून दिली. आणि आता इथं ना थोडीशी भाजत आली का खालून लगेच ती परतव पलटवली मी चपाती आणि दुसरी पण चपाती लाटायला घेतली. त्यानंतर ना तर ही पण सेम त्याच पद्धतीने लाटायची. आणि तिकडचं मी गॅसच फुल करायचं विसरून गेले. मग आता तो गॅस फुल केला आणि मग ही बाकीची बाकीची म्हणते दुसरी चपाती लाटायला घेतली आणि ती पण सेम पद्धतीने एक छोटीशी पुरी लाटून घेऊन मग त्याच्यावरती जे कोरडं पीठ आहे ते लावलं आणि त्यानंतर मग तीन घड्या केल्या. आणि जिथं जे बंद बाजू आहे ना त्याला थोडंसं असं बोटाने प्रेस करून पॅक करून घेतलं आणि ती पण चपाती छान अशी लाटून घेतली. तोपर्यंत वरची साईड चपातीची भाजत आली होती आणि मग तिला पण पलटी केलं. आणि पलटी केल्यावर ना चपाती अशी थोडीशी जिथून असं थोडासा फुगा यायला लागला ना मग त्याला असं थोडं थोडंसं प्रेस करायचं आणि तुम्ही पाहू शकता की कशी चपाती फुगल्या जाते. म्हणजे बिना तेलाची चपाती पण कशी फुगते हे तुम्हाला समोर दिसतच असेल. जिथून असं आपल्याला वाटतं थोडंसं फुगू शकतं तर तिथून असं थोडंसं प्रेस करायचं. ज्यांना हाताने जमत नाही ना त्यांनी उलटण्याने केलं तरी चालतं, पण मला सवय झालेली आहे म्हणून मी मला उलटणं नाही लागत जास्त करून, म्हणजे कधी कधी वापरते कधी कधी नाही, मूडवर असते काम. <laughs> तर इथं नाही बा सगळी चपाती फुल म्हणजे ती फुगलेली आहे आणि अशी दोन तीन पदर झाले होते त्याच्यामधून नंतर खायच्या वेळेला. आणि आता सेम अशाच पद्धतीने दुसरी पण चपाती मी भाजून घेते, दाबून दाबून व्यवस्थित. ह्याला थोडीशी नंतर वाफ गेली, ती वाफ जा समजा जायला लागली तर उलटण्याने किंवा कशाने तरी आपण ते दाबल्यानंतर चपाती एकदम छान टम्म अशी फुगते. आणि आता ही झाली, आता दुसरी पण मी सेम अशाच पद्धतीने करून घेते. चपात्या करून झाल्या, भाजी पण करून रेडी होती. आणि त्यानंतर मग आता इथलं आवरून घेतलं, म्हणजे हे सगळं घासायला ठेवलं. आणि हे पण जे रुमाल आहे ज्याच्यावरती मी चपात्या करते तो पण झटकून व्यवस्थित ठेवून दिला. किचन ओट्यावरचं बऱ्यापैकी क्लीन केलं आणि त्यानंतर मग मलिदा पण बनवायचा होता, मग तो बनवायला घेतला. तर मलिदाना मी त्या छोटी कढई होती ना ज्यामध्ये तूप अगोदर काढून घेतलं होतं आणि त्यातून ओतून मी जारमध्ये ठेवलं होतं, तर त्या छोट्या कढईतच बनवणार होते, कारण मग ते तो तेच तूप मला मलिद्याला यूज करता येईल, कारण मलिद्यामध्ये चपाती गूळ आणि तूप एवढंच असतं, त्यामुळे मग ते तूप वाया जाईल म्हणून मग मी त्यामध्येच मलिदा करणार होते. तर ती मोठी जी चपाती होती ना तर त्याचे असे तुकडे करून करून मी जारमध्ये मिक्सरच्या जारमध्ये घालते आणि मिक्सरच्या जारमध्ये मस्त असं बारीक करून घेते याला. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की त्या छोट्या कढईत मी एक बॅच ऑलरेडी मिक्सरमधून काढून हे केलं आणि त्याच्या खाली तूप होतं. आणि आता ही दुसरी बॅच मला काढायची होती, म्हणजे ती अर्धी चपाती राहिलेली त्या ती, तर मी त्यामध्ये ना हे गुळाचे छोटे छोटे जे ढेप आहेत ना त्या दोन टाकल्या होत्या. खूप जास्त गोड पण मला आवडत नाही त्यामुळे. आणि मग त्यानंतर ते पण मिक्सरमधून काढून झालं ना मग ते हे हे जी चपातीचा चुरा केलेला आहे ना त्यामध्ये हे मिक्स करायचं आणि मग त्याचा लाडू वळून घ्यायचा असतो. म्हणजे त्यात योग्य प्रमाणात गूळ आणि योग्य प्रमाणात तूप टाकलं ना तर लाडू एकदम सहज वळला जातो. पण जास्त गोड मला खायचं नव्हतं, कारण डायटिंग पण चालू आहे आणि जास्त गोड म्हणजे गूळ जास्त मला प्रमाणात आवडत नाही, गोड पण जास्त असं आवडत नाही त्यामुळे. आणि मी याला आता एकजीव करून घेते ते गूळ चपाती आणि तूप असं हे सगळं एकत्र करून घेते, एकजीव करून घेते. आणि खूप त्याचा लाडू वळण्याचा प्रयत्न केला मी, पण त्याचा लाडू काही वळला गेला नाही. म्हणून मग मी आता हे ना हे अशा पद्धतीने एका डिशमध्ये तीन भाग करून ठेवलेले, तसेही तीनच लाडू बनवायचे होते, तर मग मी अशा पद्धतीने तीन भाग करून देवाला नैवेद्य दाखवून घ्यायचं ठरवलं. मग देवाला या ठिकाणी ना आता मी नैवेद्य दाखवते. ती ताटली ठेवली मी जी आहे मलिद्याची ती, आणि त्यानंतर पाण्याचा छोटा तांब्यासुद्धा ठेवला होता. त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवला, देवाची आरती करून घेतली आणि त्यानंतर मग आम्ही जेवायला बसणार होतो. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हे महादेवाचं मी दुपारी अभिषेक वगैरे केला होता. आणि आज ना मला बेलाचे पान भेटलं नव्हतं, मग जे चांदीचं बेलाचं पान आहे ते वाहिलं होतं आणि तांदूळ वाहून मी पूजा करून घेतली होती, कारण देवाला आपल्या मनातला भक्तिभाव महत्त्वाचा आहे ना की कोणत्या प्रकारची वस्तू. तर चला, असाच होता माझा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.